हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरात व जिल्ह्यात तसेच तालुक्यातील बोरीस गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचं विसाव्या वर्षी आयोजन करण्यात आले होते. जयवीर हनुमान मंडळ व समस्त ग्रामस्थ बोरीस यांनी यात महाप्रसाद भंडारा आणि भव्यदिव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. यात विशेष करून तरुणांनी सोशल मीडियाचा सर्वात चांगला उपयोग करून या दोन दिवसात कार्यक्रमाचं आयोजन बाबतीत पोस्ट गावातील समूहात व आपापल्या मित्रांना पाठवून स्वेच्छेनं देणगीकरता आवाहन करण्यात आले होते. दोन हजार भाविकांना पुरेल असा महाप्रसाद भंडाराकरता लागणारे गहू तांदूळ दिले, तर काही भाविकांनी गुळाची ठेली, तर काही भाविकांनी तेलाच्या डब्याची किंमत फोनपेनं केली, तर काही भाविकांनी हनुमान चालिसांची शेकडो पुस्तकं वाचण्यासाठी उपलब्ध करून दिली. सोशल मीडियाचा तरुण किती योग्य वापर करतात हे दिसून आले. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कवी संमेलन संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून येथील विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी आयोजित राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलन दोन हजार पंचवीसचं आयोजन तेरा एप्रिल रोजी कल्याण भवन इथं आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील नामवंत कवी कवयित्री यांनी राज्यस्तरीय कवी संमेलनात सहभागी होऊन वेगवेगळ्या बोलीभाषेत प्रबोधनपर काव्यरचना सादरीकरण केले. गझल, शायरी, पोवाडे, गीते सादरीकरण करून मने जिंकून घेत होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भारत अमृतसागर, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी हे, तर माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद बागुल संमेलनाध्यक्ष होते.
कल्याणकर. सर्वांनी सर्वांसाठी टाळ्या वाजा बरोबर, त्या सर्वांसाठी.
झाली. काय जीवनाची गती, उरले नाव झाली तिची ख्याती, उरले नाव झाली तिची ख्याती. अजून जग अजून जग बोली तिची, अजून जग बोली तिची, वर्ण तिच्या हृदयावरती, वर्ण तिच्या हृदयावरती. वार अंगावरती झेलुनी, वार अंगावरती झेलुनी, होऊन ढाल पतीसाठी झाली मर्दानी सती. हेमापाशी मेली उपाशी, हेमापाशी मेली उपाशी. जय हिंद, जय भारत.
जगात पहिले नाते आपुले, तुझी माझी नाळ जुळली होती ग. रक्ताच्या एक एक थेंबाने, रक्ताच्या एक एक थेंबाने वाढवली ग. जशी माझी नाळ.
नाड जुळली होती ग. माझी छकुली, माझी सोनुली, तुझ्या विना माझे मन नाही लागे ग. लहानाची मोठी मी तुला केली ग, लहानाची मोठी मी तुला केली ग. दूर थोडी दूर गेल्यावर मन माझे नाही लागे ग. सवय मला तुझी इतकी झाली होती ग, दिसली नाही तर मन माझं सैरावैरा व्हायचं ग. एक दिवस असा आला सांगू तुला ग, एक दिवस असा आला सांगू तुला ग, हात दिला मी तुझा दुसऱ्याच्या हातात ग. माता, मला माहिती नाही होती तुला तो कसा सांभाळेल ग, मला माहिती नाही होती तो कसा सांभाळेल ग. फक्त भरोसा ठेवून दिला मी त्याच्या हातात ग. एक एक हृदयाचे दोन तुकडे केले ग त्या दिवशी जेव्हा मी तुझ्या हातात हात दिला दुसऱ्याच्या हातात ग, आणि त्याच्या भरोशावर आणि त्या तुझा हात दिला मी त्याच्या हातात ग. कशी राहू?
पेटवली. त्या स्त्रीला अभय मिळवण्यासाठी आणि तिचं रक्षण होण्यासाठी माझ्या घरी तुम्ही या, पण राजे पुन्हा जन्माला या. रसद पुरवून मदत केली सैन्याला आणि राष्ट्रहितासाठी धावला प्रत्येक क्षणाक्षणाला. आज मात्र चिंतातूर शेतकरी विनाकारण जातो बळी आणि लढवय्या सैनिकांना मिळत नाही हव्या त्या गोष्टी वेळोवेळी. त्या शेतकऱ्यांना वाचविण्यासाठी आणि सैनिकांना बळ मिळावे म्हणून माझ्या घरी तुम्ही या, पण राजे पुन्हा जन्माला या. तुम्ही आलात की येतील सगळे मावळे, तुम्ही आलात की येतील सगळे मावळे, मग उडून जातील हे भामटे कावळे. आम्हाला नको आहेत पांढरे शुभ्र पगळे, हवा आहे एक राजहंस, जाणता राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज अर्थात आपणच. म्हणून माझ्या घरी तुम्ही या, पण राजे पुन्हा जन्माला या, पण राजे पुन्हा जन्माला या.
थापण्या आकल्या तर नीती, तुमच्या सारखे ना कुणी, अहो आले किती गेले किती. माणुसकीचा पडे विसर, तुटते नाती गोती, सिमेंटच्या जंगलात वाटे जीवांना भीती. कुणी ना दिनांचा वाली, मैलांचे पडते अंतर, पोरके सारे तुम्हावीन कधी होई समांतर. चौफेर नजर घे यावर.
निळी निळी धरा, निळे निळे गगन, निळी निळी धरा, निळ्या निळ्या ध्वजांनी सजली वसुंधरा, निळ्या निळ्या ध्वजांनी सजली वसुंधरा, निळे निळे गगन निळी निळी धरा, हे निळे निशान दिले बाबांनी हाती, हे निळे निशान दिले बाबांनी हाती, सोबत दिली बुद्धाची नीती, बुद्धाची तत्वे तुम्ही अनुसरा. निळे निळे गगन निळी निळी धरा, निळे निळे गगन निळी निळी धरा.
नाकले कोकर कानले टोचक, नाकले कोकर कानले टोचक, ताता बाबूला मोडा नाही. सात नवसनी भाषी कोई पायमा इना तोडा नाही. सांगायला झाला डागा मोठं बायजा काकून दुखणं आहे. बोलणं नाही पण बोलणं म्हणून बाजार माने आयती पोत, बाजार माने आयती पोत, काळा म्हणे दोन वाट्या. नवते ऐकत पुन्हा घराने नवराला फास लाया नाही ना माय. वता म्हणा मनी फुटका, वता म्हणा मनी फुटका, कुकुन टोचक पाडे नाही. सात नवसनी पाहुणे कोण कोणा कपाळे कुकुनी. बोलणं नाही पण बोलणं म्हणा माय बायजा काकून दुखणं आहे. घरना उमरा डोकाना पदर, घरना उमरा डोकाना पदर, घरना उमरा डोकाना पदर कधी मना डाळणार नाही. जलम जिंदगी ढेकळं पडा मा नवराने म्हणे हयात गई. सत्य बाशी होऊ काही बांझ कधी दखायनी नाही. होता करम सासरवास मायाला कधी सांगा नाही. बोलणं नाही पण बोलणं होणं बायजा काकून दुखणं आहे. घाला डोकं उखळमा, घाला डोकं उखळमा, एक बटो का दोन बटो ढोल नगत मार खाऊ, सका मोठी कामले जाऊ. फाटेल संसार माठी जोडा मा मायने म्हणे हयात गई. मीठ पडे त्याला कोण रडवे. बोलणं नाही पण बोलणं होणं बायजा काकून दुखणं आहे. तुका तात्याना संसार मा कोरड बैडा मा हयात गई. तुका तात्याना संसार मा कोरड बैडा मा हयात गई. पाहिले दसकट्या हातल्या गाठा जलमभर मोडत राही. कोणा सगा आणि कोणा सोयरा जलमले कोणी पूर्ण नाही. जाना करता काही वनवन तोच मला ओळखत नाही. बोलणं नाही पण बोलणं होणं बायजा काकून दुख नाही. धन्यवाद.
तुम वनवासी म्हणत साहेब, मै वनवासी नहा आदिवासी स. या धरतीना या भूमीना मूल मालक साहेब, या धरतीना मूल मालक साहेब. ऊन रहो पडता पाऊस रहो, ऊन रहो या भूमीना या वनना दर्या खोऱ्याना पहाड जंगलना वाचल जगेल मै आदिवासी साहेब, मै वनवासी नहा, मै आदिवासी साहेब. याद करा तो इंग्रज काल, याद करा तो इंग्रज काल, ब्रिटिश कालम आमला मारिया धरिया बंडखोर ठरायसन. या धरतीनं मूलवासी रही बंडखोर ठरायसन. आमला धुंगुन मग मिरची भरीसन, मिरचीना धूर किथिया तेना मिनच वाचेल जगेल. या धरतीना मूल मालक साहेब, मै वनवासी नहा आदिवासी साहेब. राजा कालम, राजा कालम या भूमीनं या धरतीनं आमू राजा असताना पण आमू सगळसला बाई राहो माणूस राहो माणूस सारखा जगाड्या. या धरतीना जीव जगता किडा वाघ सिंह कुत्र लांड बकरी म्हैस कोल्ह यसला आमू जगाड्या. त्यासला माणूस सारखं आमू त्यासला कर्या रहिवासी त्यासला सोबत जगेल तेच आमू आदिवासी साहेब. मै वनवासी नहा आदिवासी साहेब, मै वनवासी नहा आदिवासी साहेब. धन्यवाद.